नमस्कार, D S P cool फॅमिलीच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत भेंड भेंडी फ्राय. आपण साहित्य बघूया काय आहे. मी भेंडी घेतली आहे, ही अशी मधून चिरून घेतली आहे. त्याच्यासाठी खोबरं, शेंगदाण्याचं कूट. हा श्लोक आहे, मध्ये मध्ये येतोय, <laughs> त्याला असं आवडतं. हो, बडबडत असते. थोडीशी हळद, हे काश्मीरी लाल तिखट आहे, थोडीशी कोथिंबीर घेऊया आणि थोडंसं बेसन पीठ घेऊया. ह्याच्याने ना एक बाइंडिंग येते, हा जो मसाला आहे ना तो बाहेर येत नाही म्हणून. चवीपुरतं मीठ. मी ह्याच्यामध्ये थोडासा चिकन मसाला घालते. ते सर्व आपण एकत्र करून मिक्स करूया. आता हा मसाला आपण ह्याच्यामध्ये भरून घेऊया. ह्याच्यामध्ये पाणी वगैरे अजिबात घालायचं नाही. खोबरं आणि त्या मसाल्यामध्येच ते सर्व मिक्स करून घ्यायचं. पाणी घातलं तर भेंडी चिकट होईल.
आम्ही सर्व भेंडी भरून घेतल्या आहेत. आपण फ्राय करूया. त्याच्यासाठी मी ते फ्राय पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम झालंय, आता भेंडी ठेवूया. आता ह्याच्यावरती एक मिनिट झाकण मारून ठेवूया. एक दोन मिनिट झाले, आता आपण झाकण काढून बघूया. दुसरी बाजू परत फ्राय करून घेऊया. परत एक दोन मिनिट झाकण मारून ठेवूया. बाजू पण चांगली फ्राय झाली आहे. बेसनच्या पिठामुळे ना त्यातलं सारण अजिबात बाहेर आलं नाहीये. तर हे उरलेलं जे सारण आहे ते आपण त्याच्यामध्ये घालूया. एक दोन मिनिटं परत झाकण मारून ठेवूया. हा मसाला आता जरा फ्राय होऊ दे, म्हणजे तो कच्चा नाही राहणार.
हा मसाला पण एकदम मस्तपैकी फ्राय झालाय आणि आपली भेंडी तयार आहे. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा की कशी झाली आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.